तुमच्यावर काही संकट असेल, काय असेल, आपण काय करतो, सद्गुरूकडून एखादा तावीज नेतो, आपल्या देवापासून एखादं लिंबू नारळ आणून घराला बांधतो, कवाळ बांधतो. प्रत्येक जण श्रद्धेनं जे काय आपल्याला असेल, कोणी भस्म लावतं कपडाला, कोणी भंडार लावतो, कोणी गुलाल लावतो, प्रत्येकाची श्रद्धा. पतिव्रताचं काय नियम आहे? नवऱ्याशिवाय देवच मानायचं नाही ना. आता जुनं आहे बरं का ते, काय आजच्या करू नका तुम्ही, आणि मी सांगून मी तुम्ही करणार नाहीच. पतिव्रतेला नवराच देव मानायचा आहे. मग ती अनसूया माता काय करायची, ज्या वेळेला ते बाहेर जाणार आहे त्यावेळेला परातीत त्यांचे पाय घ्यायचे, ते धुवायचे आणि ते पाणी एका कलशात भरून ठेवायचे. काही संकट आलं तर पतीचे तपफळ तारील मज. अत्रि ऋषींचे पाय होते ते. कोणाचे पाय होते? अत्रि ऋषींचे. हा, आपल्या पायाच्या पाण्याने ढेकून मरायचा. ते प्रसंग त्याला माहिती होतं ना, हे डाकू कधी ना कधी आपल्यावरती येणारच आहे. आणि तिघ जण त्या ठिकाणी दारामध्ये भिक्षुक उभे राहिले. बघा, दोन गोष्टी आहेत तिथं, नियम किती महत्वाचा आहे. नीट ऐका, सावध राहा, नीट ऐका, हृदयाचे कान करा. दारामध्ये तिघ जण आले. अनसूया मातेने आत स्वीकार केलं. स्वीकार केल्याच्या नंतर तिघही जण आत आले आणि म्हणाले, इच्छा भोजन दान दे. इच्छा भोजन दान म्हणजे आम्हाला जी गोष्ट करून पाहिजे ती द्यायची आणि आम्ही जशी मागेल ती तशी द्यायची. अनसूया मातेच्या आश्रमाचा, अत्रि ऋषीच्या आश्रमाचा नियम होता, आपल्या आश्रमातून कुठलाच अतिथी विनमुख गेला नाही पाहिजे, विनमुख गेला नाही पाहिजे, गेला तर पुण्य घेऊन जावे. म्हणून त्यांच्या आश्रमातून कधीच कुणी उपाशी गेलं नाही. आता त्यांनी अशी इच्छा व्यक्त केली, तू आम्हाला भोजन वाढ, फक्त नग्न होऊन वाढ. अतिथी आलो दुरुनी देखुनी तुझे स्वरूप सुंदरी, नग्न होणे आम्हा भिक्षा घाली, हा नियम सांगितला. ते सांगितल्याच्या नंतर अनसूया मातेच्या मनामध्ये अतिशय अतिशय चिंता दाटून आली की आता काय करावं, यांना जर आपण द्यावं, वाढावं प्रसाद, तर आपल्या पतिव्रत्याचा भाग भंग पडतोय, नाही द्यावं तर आश्रमाचा नियम पडून पतीचं तपफळ मोडतंय. तिने मनात विचार केला, अतिथी आलेले आहेत, ते आपल्याकडे भोग मागत नाहीयेत, ते आपल्याकडे शरीर भोग मागतच नाहीयेत, ते फक्त काय म्हणतायत त्या ठिकाणी निर्वस्त्र होऊन तू अन्न आम्हाला दे. निर्वस्त्र होऊन जशी एखादी आई आपल्या बालकाला स्तनपान करते, मग माझे मन असे निर्मळ, काय करेल मनमत्त खळ, पतीचे असे तपफळ तारेल मज. माझं मनच निर्मळ आहे, बाळ बसलीत माझी. आणि जर कोणी दुष्ट असतील, जर कोणी दुसरे असतील, जर कोणी राक्षस असेल, तर चरणाचं पाणी घेतलं आणि बाहेर दरवाजाच्या दिशेने शिपडलं, वस्त्र काढली आणि आईसाहेब ती भांडी घेऊन निघाले. जर कोणी दुष्ट असेल, दानव असेल, कोणी असेल, आलेलं संकट असेल, ते निघून जावं म्हणून पाणी हातात घेतलं नवऱ्याचं तीर्थ आणि ते दरवाजातून बाहेर शिंपडलं. शिंपडलं. पतिव्रतेच्या मनाचा भाव होता काय, बाहेर आलेली माझी बाळ आहे आणि मी त्यांना भिक्षा घेऊन जाणार आहे. मनाचा सत्य संकल्पाचा वाली झाला आणि पतीचं तपफळ मनात आलं बाळ, तिघांची झाली बाळ. आता आपल्याला अवताराकडे जायचंय.
खाली जा. हॅलो, फुलं द्या, अष्टगंध द्या, भंडारा द्या. खाली बसा. खाली वेळेला मी पुष्पवृष्टी करेल पाळण्याकडे, त्याच वेळेला सगळ्यांनी पुष्पवृष्टी करायची आणि जोरात श्रीपाद वल्लभचा गजर करायचा. तर बाळ झालेले आहेत, तिघही त्या ठिकाणी आलेले आहेत. तिघेही सुवासनी त्या ठिकाणी लक्ष्मी पार्वतीसाठी आलेले आहेत. आमचे नवरे आम्हाला परत द्या. अनसुया माता म्हणजे तुमचा तुम्ही उचलून घ्या, ते काहीतरी तू मागून घ्यावं, सत्यपतिव्रता तू आहेस, आमच्याकडून तू काही. नंतर दिवसा मासा बाळ राहिलेला आहे. पहिला अवतार, पहिला अवतार शिवाचा अवतार झालेला आहे. शंकराचा अवतार, दत्त महाराजांचा मोठा भाऊ दुर्वास ऋषी जन्माला आलेला आहे. त्याच्यानंतर दत्त महाराजांचा धाकटा भाऊ ब्रह्मस्वरूप कोण? चंद्रदेवता जन्माला आलेला आहे. आणि त्याच्यानंतर श्रीहरी गुरुदत्त नारायण या पृथ्वी तलावरती अवतार झाले. ते मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमा, रोहिणी नक्षत्र, ऋतुकाळ हेमंत नक्षत्र रोहिणी, पूर्ण तिथी पौर्णिमा. आणि दत्त महाराजांनी अज्ञानाच्या नाशासाठी, सद्गुरु दत्तात्रेयांनी अज्ञानाच्या नाशासाठी, अज्ञान तिमिर अंधकार दूर करण्यासाठी मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमेला पृथ्वी तलावरती अवतार धारण केलेला आहे. श्रीपाद
नाव घेतो, दत्ताच्या नावाने घुगऱ्या खातो.
चला, नाव ठेवून झालेले बसून घ्या.
स्वामी समर्थाचं
खाली बसा, किचनकडे चला.
सेवेकरी किचनकडे जातील, चला.
स्वामींचं नाव घेतो, स्वामींच्या खेळायला तो कुर्र.
दत्ताचं नाव घेतो, दत्ताला खेळायला नेतो कुर्र.
वासुदेवानंद सरस्वतींचं नाव घेतो, त्यांना खेळायला नेतो कुर्र.
श्री दत्तरायांचं नाव घेतो, दत्तरायांचं घुगरे खातो कुर्र.
शंकर बाबांचं नाव घेतो, शंकर बाबांची घुगरे खातो कुर्र.
स्वामींचं नाव घेतो, स्वामींच्या नावाच्या घुगऱ्या खातो कुर्र.
स्वामी समर्थांचं नाव घेतो, स्वामी समर्थांच्या घुगरे खातो कुर्र.
नारद मुनी आले स्वर्गात, करुणी बैसले देव समेत, अनुसयेचे गुण वर्णित, जो बाळा जो रे जो. अनुसयेचे गुण वर्णित, जो बाळा जो रे जो. अनुसयेची ऐकून कीर्ती, सावित्री लक्ष्मी आणि पार्वती, विचार करती आपुले चित्ती, मत्सर वाटला त्या तिघी प्रती, जो बाळा जो रे जो. मत्सर वाटला.